कल्पना करा, वृंदावनच्या हिरव्यागार वाड्यांमध्ये सगळं अगदी शांत आहे. गोपिका हसत आहेत, गवळ्या खेळत आहेत, पण अचानक मृत्यूचा काळा सावट दाटून येतो.
लांबवर धुळीचं वादळ उडतं आणि त्याच्या आत दडलेला आहे असा राक्षस, ज्याच्या डोळ्यांत विनाशाची ज्वाला पेटलेली आहे. कृष्ण आणि बलराम यांच्या समोर उभा आहे असा शत्रू, जो फक्त त्यांचा नाही तर संपूर्ण वृंदावनाचा अंत करण्यासाठी आलाय.
मासूम बालकांच्या खेळामध्ये दडलेलं हे संकट कसं टळलं?
आणि लहानसा कृष्ण कशा प्रकारे या महाभयानक षडयंत्राला खेळ खेळामध्ये चक्क हरवतो, हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
Hello everyone.
Hi all.
Welcome to Book Podcast Zone.
मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका अद्भुत कथेमध्ये खोलवर जाणार आहोत.
Going really deep.
हो, ही कथा आहे श्रीकृष्णाच्या बाललीलांमधली, जिथे खेळ आणि संकट अगदी हातात हात घालून येतात. बरोबर. आपण आज पाहणार आहोत ए. सी. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपादांच्या Krishna the Supreme Personality of Godhead या खूप प्रसिद्ध पुस्तकातील एका अध्यायावर आधारित चर्चा, कृष्णाने गिळवलेला दावाग्नी, डिवाउरिंग the forest fire.
Swami Prabhupada म्हणजे इस्कॉनचे संस्थापक आचार्य. त्यांनी वैदिक वाङ्मयावर, खास करून भगवत पुराण आणि भगवद्गीतेवर खूप मोठं काम केलं आहे. त्यांची पुस्तकं जगभर वाचली जातात.
हो, आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते या जुन्या कथांमधला स्पिरिच्युअल आणि प्रॅक्टिकल अर्थ आजच्या काळात कसा लागू होतो हे सांगतात. तर आज आपण त्यांच्या दृष्टिकोनातून या दावाग्नीच्या कथेचे वेगवेगळे पैलू, म्हणजे की ॲस्पेक्ट्स, आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं, the learnings, हे समजून घेणार आहोत.
ग्रेट. तर मग सुरुवात करूया. ही गोष्ट घडते कुठे?
सुरुवात होते वृंदावनाच्या सुंदर हिरव्यागार जंगलात. कृष्ण, त्याचा मोठा भाऊ बलराम आणि त्यांचे सगळे मित्र, म्हणजे ते गवळी मित्र, कावहर्ड फ्रेंड्स, हे सगळे निघाले आहेत.
त्यांचं रोजचं काम, डेली रुटीन बेसिकली, गायींना चारायला घेऊन जाणं.
अगदी. आणि नुसतं काम नाही, त्यांच्यासाठी हा एक खेळ आहे, आनंद आहे. Full of fun and games असं वर्णन आहे. वातावरण एकदम उत्साहाचं, आनंदी आहे.
आणि इथे प्रभुपाद एका महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधतात, नाही का? वैदिक संस्कृतीत गायींचं स्थान.
एक्झॅक्टली. ते सांगतात की गायींची काळजी घेणं, त्यांची सेवा करणं हे फक्त एक आर्थिक व्यवहार नाहीये. It represent something deeper. निसर्गाशी एक सुसंवाद, हार्मनी विथ नेचर, आणि एक प्रकारची आध्यात्मिक शुद्धता, स्पिरिच्युअल प्युरिटी.
हो, गायी म्हणजे समृद्धीचं प्रतीक, प्रॉस्पॅरिटी अँड वेलबिंग. आपल्याकडे पण हे किती खोलवर रुजलंय. महाराष्ट्रात तर शेतकऱ्याच्या घरी गाय म्हणजे लक्ष्मीच असते.
अगदी. दिवाळीतला वसुबारस हा सण आठवतोय ना? तो तर खास गायी आणि वासरांच्या पूजेसाठी असतो. किती प्रेम आणि आदर दिला जातो त्यांना, घरातल्या माणसांसारखं. So Prabhupada highlights this deep connection.
हेच ते नातं ज्याबद्दल प्रभुपाद बोलतात.
तर हे सगळे मित्र खेळण्यात दंग आहेत.
हो, खेळता खेळता इतके रमून जातात की त्यांचं लक्षच राहत नाही गायींकडे. अँड the cows, त्यांना ताजं हिरवं गवत दिसतं आणि ते चरता चरता पुढे पुढे जातात. They stray deeper into the forest.
त्या इशी काटवी नावाच्या एका घनदाट जंगलात शिरतात असं म्हटलं आहे. This just shows their innocent, free spirited nature, I guess. Animals following instinct.
बरोबर. आणि मग अचानक खेळ संपल्यावर मुलांना कळतं की अरे, गायी दिसत नाहीत. They get anxious. काळजी वाटू लागते.
साहजिक आहे. मग सुरू होते शोधाशोध. ते पायांचे ठसे शोधतात, फुटप्रिंट्स, कुठे गवत खाल्लंय त्याच्या खुणा शोधतात. They try to track them down.
इथे प्रभुपाद म्हणतात की यातून त्यांचं प्राण्यांबद्दलचं प्रेम दिसतं, डीप इमोशनल बॉन्ड्स. ते प्राणी त्यांच्यासाठी फक्त जनावरं नाहीत. They are like family. त्यांचं हरवणं हे त्या मुलांसाठी खूप मोठं संकट आहे.
ही जी काळजी आहे, हे जे प्रेम आहे, ते खूप महत्वाचं आहे. मग ते शोधायला निघतात गायींना.
हो, आणि इथे एक खूप सुंदर भाग येतो. गायींना शोधताना कृष्ण काय करतो? तो नुसता गाई गाई म्हणून ओरडत नाही. तो प्रत्येकीचं नाव घेऊन हाक मारतो.
सिरियसली? प्रत्येकीचं नाव? किती गायी असतील?
कल्पना करा, पण तो प्रत्येकीला नावानिशी ओळखतो. आणि गंमत म्हणजे त्या गायी त्याच्या आवाजाला ओळखतात आणि प्रेमाने प्रतिसाद देतात, हंबरतात.
वाव, हे खरंच इन्क्रेडिबल आहे.
प्रभुपाद यातून कृष्णाचं वैशिष्ट्य सांगतात, त्याचं प्रत्येक जीवावरचं वैयक्तिक प्रेम, personal care for every single creature. देव कुणाला विसरत नाही, सगळ्यांवर सारखंच प्रेम करतो. The divine loves all beings individually and equally, असा भावार्थ ते सांगतात.
हे ऐकायला किती छान वाटतं, पण हा जो मोमेंट आहे तो टिकत नाही, नाही का?
नाही, कारण तेवढ्यात संकट अजून वाढतं. जंगलात अचानक आग लागते. अ सडन फॉरेस्ट फायर, दावाग्नी.
आणि ही काही छोटी आग नाहीये. वारा असतो जोरात, त्यामुळे आग इतक्या वेगाने पसरते की बघता बघता ती सगळ्यांना घेरून टाकते, trapping everyone in a ring of flames.
परिस्थिती एकदम भयानक होते. नुसता धूर, उष्णता, ज्वाळा. लहान मुलं आणि प्राणी प्रचंड घाबरतात. They feel completely helpless. नुसती भीती आणि गोंधळ.
I can only imagine. त्या लहान मुलांची काय अवस्था झाली असेल आणि त्या मुक्या प्राण्यांची.
अशा वेळी जेव्हा सगळं संपलं असं वाटतं, तेव्हा माणूस काय करतो? मदतीसाठी धाव घेतो.
बरोबर. आणि इथे मदतीसाठी कोण आहे? कृष्ण आणि बलराम.
अगदी. सगळेजण त्यांच्याकडे बघतात, मदतीसाठी याचना करतात. They plead for rescue. त्यांचा पूर्ण विश्वास असतो की फक्त हे दोघेच, only they can save them now. It's total surrender.
ही जी शरणागती आहे, याबद्दल प्रभुपाद काय म्हणतात?
प्रभुपाद इथे एक महत्वाचा वैदिक विचार मांडतात. ते म्हणतात की हीच खरी भक्ती आहे. संकटाच्या वेळी जेव्हा आपले सगळे प्रयत्न संपतात, तेव्हा त्या सर्वोच्च शक्तीवर, the supreme protector, पूर्णपणे विसंबून राहणं, यातच खरी शक्ती आणि शांती आहे. Inner peace through complete reliance.
हे ऐकताना मला लगेच आपले वारकरी आठवतात, पंढरीची वारी.
ऊन, पाऊस, वारा कशाची पर्वा न करता लाखो लोक चालतात. कशाच्या जीवावर?
विठ्ठलावरच्या श्रद्धेच्या जीवावर.
बरोबर. त्यांना कुठेतरी आतून खात्री असते की आमचा विठोबा आहे, तो सांभाळेल. That complete faith, ती शरणागती, हेच ते गवळी मुलगे कृष्णाकडे बघताना अनुभवत आहेत असं प्रभुपाद सुचवतात.
म्हणजे ही शरणागती म्हणजे हतबलता नाहीये. It's not just giving up.
नाही, प्रभुपादांच्या मते ती एका खोल विश्वासातून येते. Deep faith. It's an active trust in the protector, not just passive resignation. त्यांना वाटतंय की कृष्ण वाचवू शकतो.
Interesting distinction. Active trust. तर सगळे घाबरले आहेत, कृष्णाला शरण गेले आहेत. पुढे काय?
पुढे येतो कथेचा क्लायमॅक्स, जिथे सगळं नाट्य घडतं. एकीकडे सगळे मित्र, प्राणी भीतीने थरथर कापतायत, पण कृष्ण मात्र एकदम शांत आहे. Absolutely composed amidst the chaos.
हे कसं शक्य आहे एवढ्या भयानक परिस्थितीत?
इथेच तर कृष्णाचं वेगळेपण आहे. तो धीर देतोय मित्रांना, शब्दांनी नाही तर नुसत्या नजरेनेच, जणू डोळ्यांनीच सांगतोय, "Don't worry, मी आहे."
वाव, शब्दांशिवाय विश्वास देणं.
हो, प्रभुपाद म्हणतात ही देवाची पद्धत आहे, इन्स्टिलिंग फेथ विदाऊट वर्ड्स. कधीकधी नुसती एखाद्या विश्वासू व्यक्तीची शांत उपस्थितीच हजार शब्दांपेक्षा जास्त आश्वासक असते, नाही का?
खरंय. आणि मग तो चमत्कार घडतो.
हो, तो अविश्वसनीय क्षण. कृष्ण आपलं तोंड उघडतो आणि तो संपूर्ण दावाग्नी, the entire raging fire, गिळून टाकतो.
Swallows it whole.
काय? संपूर्ण आग? Is that even possible?
Well, in this divine play it is. आग पूर्णपणे विझते एका क्षणात. सगळेजण वाचतात, सुरक्षित. It's absolutely mind blowing.
हे तर कल्पनेच्या पलीकडचं आहे. ती मुलं काय करत असतील हे बघून?
ती मुलं, ती तर अक्षरशः थक्क झाली असतील.
ॲस्टॉनिश्ड, बिविल्डर्ड. त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या मित्रानं एवढी अमानवीय गोष्ट केली आहे, अ सुपर ह्युमन फीट.
त्यांना आता नक्कीच वाटायला लागलं असेल की हा आपला मित्र, हा काही साधा सुधा नाही. There's something divine about him.
Exactly. त्यांच्या मनात तो विचार नक्कीच आला असेल की हा कदाचित देवच आहे, अ गॉड इन डिस्गाईज, जो आपल्यासोबत खेळतोय, राहतोय.
प्रभुपाद या घटनेचं विश्लेषण कसं करतात? What's the deeper meaning here?
Prabhupada सांगतात की अशा घटनांमधून, अशा लीलांमधून कृष्णाची अमर्याद शक्ती, अनलिमिटेड पॉवर आणि त्याचं मूळचं देवत्व, इनहेरंट डिव्हिनिटी प्रकट होतं. हे काही जादूचे खेळ नाहीत, तर त्याच्या करुणेतून भक्तांच्या रक्षणासाठी केलेले हेतुपुरस्सर चमत्कार आहेत, असं ते म्हणतात.
पण याचा आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी काय अर्थ आहे? How does this relate to our lives?
दोन गोष्टी प्रभुपाद सुचवतात. एक, आपल्या आजूबाजूला जे सामान्य वाटतात त्यांच्यातही काहीतरी असामान्य असू शकतं. Look for the extraordinary in the ordinary. आपले एव्हरीडे हिरोज असतात की नाही?
हो, असतात.
आणि दुसरं, आपल्या स्वतःच्या आयुष्यात जेव्हा मोठे दावाग्नी पेटतात, म्हणजे मोठी संकटे येतात, अडचणी येतात, तेव्हा एका उच्च शक्तीवर विश्वास ठेवायला शिकावं. Trust in higher protection.
जसं कधीकधी होतं ना, अगदी सगळं संपलं असं वाटतं आणि कुठून तरी अनपेक्षित मदत येते. आपण म्हणतो देवासारखा धावून आला किंवा नशिबाने वाचलो.
अगदी. तो जो भाव आहे, the feeling of relief and gratitude, the sense of being looked after, तोच भाव या कथा अधिक दृढ करतात असं म्हणायला हरकत नाही. It's about fostering hope against odds.
Great point. तर आग विझलीये, सगळे सुरक्षित आहेत, मग पुढे?
धोका टळल्यावर एक शांतता पसरते. सगळे स्वतःला सुरक्षित बघतात. कुणाला साधं खरचटलं सुद्धा नाहीये. There's a collective sigh of relief. एक क्षण असतो तो कृतज्ञतेचा आणि आश्चर्याचा.
तोपर्यंत संध्याकाळ झालीय, दिवस मावळायला लागलाय.
हो, मग कृष्ण, बलराम आणि सगळे मित्र आपापल्या गाईगुरांना घेऊन वृंदावनाकडे परत निघतात. And the journey back is described beautifully. Krishna आणि बलराम मंद सुरात बासरी वाजवत आहेत.
बासरीचा आवाज किती शांत आणि सुंदर वाटत असेल ते.
अगदी. वातावरणात एक शांत, उत्सवपूर्ण मूड आहे. पीसफुल, सेलिब्रेटोरी. जो भीतीचा क्षण होता तो आता मागे पडला आहे.
प्रभुपाद या परत येण्याला पण एक अर्थ देतात, बरोबर?
हो, ते म्हणतात की हे परत येणं म्हणजे वैदिक परंपरेतील आव्हान आणि समाधानाच्या चक्राचं प्रतीक आहे. The Vedic cycle of challenge and resolution. आयुष्यात संकटे येतात, पण श्रद्धा आणि दैवी कृपेने, फेथ अँड डिवाइन ग्रेस, त्यावर मात करून पुन्हा शांतता आणि सुव्यवस्था, बॅलन्स अँड ऑर्डर स्थापित होते. The return home signifies this restoration.
Interesting parallel. तर ते गावात पोचतात.
गावात पोहोचल्यावर तर वेगळंच दृश्य आहे. सगळ्या स्त्रिया म्हणजे गोपीज कृष्णाची आणि इतरांची वाट बघत उभ्या आहेत. त्यांना जंगलातल्या आगीबद्दल कळलेलं असतं, त्यामुळे त्या खूप चिंतेत असतात. Their anxiety is high.
स्वाभाविक आहे, आपल्या मुलांची आणि जनावरांची काळजी वाटणारच.
पण जेव्हा त्या कृष्णाला, बलरामाला, मुलांना आणि गायींना सुखरूप परत येताना पाहतात, तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडतो. They rush out to meet them. चेहऱ्यावर आनंद आणि समाधान.
काय विलक्षण क्षण असेल तो. त्या गोपी कृष्णाचं कौतुक करतात, त्याच्याकडे प्रेमळ नजरेने पाहतात.
लव्हिंग ग्लान्सेस. हो, तिथे खूप प्रेमळ आणि आश्वासक वातावरण निर्माण होतं. संपूर्ण गाव त्यांच्या परतण्याने आनंदी आहे. A real sense of community love and shared relief.
Prabhupada कथेचा शेवट करताना काय सांगतात?
ते पुन्हा एकदा जोर देतात की अशा कथा भक्तीला कशा प्रकारे प्रेरणा देतात आणि टिकवून ठेवतात. They show how divine love isn't just an idea, but it manifests, it acts, it protects. त्यामुळे सामान्य दिवस सुद्धा एका अद्भुत कथेचा भाग बनतात. These stories become anchors for devotion.
खरंच, किती सुंदर आणि अर्थपूर्ण कथा आहे ही. तर या सगळ्या चर्चेतून, या कथेमधून आणि प्रभुपादांच्या विवेचनातून आपण मुख्य मुद्दे किंवा की टेकअवेज काय म्हणू शकतो?
मला वाटतं पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निसर्गाचं आणि प्राण्यांचं महत्त्व. The importance of nature and animals in the Vedic world view and perhaps in our lives too. त्यांची काळजी घेणं हे आपल्यासाठी पण महत्वाचं आहे.
बरोबर. दुसरा मुद्दा म्हणजे दैवी संरक्षणाची कल्पना आणि कठीण प्रसंगात श्रद्धा आणि शरणागतीची शक्ती. The power of faith and surrender. जेव्हा आपण विश्वास ठेवतो तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात, हा विश्वास.
दुसरा मुद्दा कृष्णाचं देवत्व, डिव्हाइन नेचर. ते त्याच्या लीलांमधून, त्याच्या कृतींमधून कसं प्रकट होतं. He's shown as compassionate and powerful, acting when needed.
आणि शेवटचा मुद्दा म्हणजे या कथांचं स्वतःचं सामर्थ्य, the power of these stories themselves. या केवळ गोष्टी नाहीत, तर त्या लोकांना श्रद्धा, धैर्य आणि भक्तीची प्रेरणा देतात. They offer timeless insights.
Exactly. These narratives provide hope, demonstrate the possibility of overcoming overwhelming challenges, and highlight the protective nature of faith or a higher power, whichever way one interprets it.
आजची ही चर्चा खरंच खूप खूप इंटरेस्टिंग होती. कृष्णाच्या बालपणीची एक गोष्ट, पण कितीतरी लेयर्स आहेत त्यात. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
कोणता विचार?
की अशा दैवी हस्तक्षेपाच्या कथा, त्या कुठल्याही संस्कृतीतल्या असोत, त्या आपल्या श्रद्धेला नक्की कसं शेप करतात? How do they influence our belief systems?
चांगला प्रश्न आहे.
आणि अशक्य वाटणाऱ्या चमत्कारांच्या या कहाण्या, त्या आपल्याला रोजच्या आयुष्यातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी खरंच आशा, होप देतात का? Or are they just comforting tales?
आणि पुढे जाऊन विचार करायचा झाल्यास आपल्या वैयक्तिक दावाग्नीमध्ये, म्हणजे आयुष्यातल्या मोठ्या संकटांमध्ये, the personal forest fires we all face, तेव्हा एखाद्या उच्च शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवणं किंवा शरणागती पत्करणं.
To truly surrender.
म्हणजे नेमकं काय?
हो, is it about giving up control? Is it passive resignation? की ती एक वेगळ्या प्रकारची ताकद आहे, an active state of trust, जी आपल्याला कठीण परिस्थितीतून जायला मदत करते विदाऊट ब्रेकिंग?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? What does it really mean to surrender and what does it achieve? Perhaps something for everyone to reflect on.